अंगावरती आलं तर बाळासाहेबांनी सांगितलं अंगावरती आलं की शिंदेवर घ्यायचं त्या आपण काही पडणार नाही आता कार्यकर्त्याच्या नेमणूक आहे का आता कार्यकर्त्याला आपण एका संघर्ष करायला लावू नये आपण पवार आपण मागे देखील घेऊन परंतु युती सारी पाहिजे मला थोडं वेळ आनंद होतो सांगताना की आज युती मार्फत आपण हा उमेदवार ज्या वेळेला तीन तारखेला निकाल लागेल त्यावेळेला खेडचा नगराध्यक्ष हा युतीचा तोडून हा माझा छान विश्वास आहे थोडासा मला वाटत बराच वेळा सगळे थांबलेले अजिबात घेणार नाही पण जरा एकदा आवाज आला पाहिजे नाही दोनपर्यंत आवाज येतोय का एकदा जोरात घोषणा द्यायच्या छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती महाराज आता वाटते महाराष्ट्राचं आराध्यवन छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा सम्राट माननीय स्मृतीचं अभिवादन करतो भारतीय आंबेडकरांच्या स्मृतीचं करतो शिवसेनेचे मुख्य नेते सन्मान्य एकनाथ साहेब शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आपण शिवसेनेचे मार्गदर्शन सन्मान्य आज खेड नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवारांचा महाजीचे उमेदवार असं नामनिदेशन प्रधान करण्याकरिता उपस्थित शिवसेनेचे उपनेते दापोली विधानसभा मतदारसंघाचे माझ्या सन्मान्य संजय निकादर साहेब शिवसेनेचे उपनेते चव्हाण साहेब भाजपचे जिल्हाप्रमुख प्रमुख शिवसेनेचे भाजपचे उपस्थित सर्व मान्यवर वसुल जिल्हा प्रमुख शशिभाऊ असतील महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि आणि विशेषतः ज्या कार्यकर्त्यांच्या गुरावरती निवडून जिंकण्याचा आपण निश्चय केलेला आहे ते महायुतीचे सर्व कार्यकर्ते उपस्थित सर्व बंद भगत मागवतो माफ करा सगळ्यांची नावं जनते वेळ वाचवतोय आता आपल्याला रॅलीच्या मुद्द्यावर आपल्याला फॉर्म भरायचा आहे मला वाटतं आज तो दिवस आलेला आहे गेल्या चौदा वर्षाचा वनवास दोन हजार अकराला युतीचा म्हणजे शिवसेनेचा आणि एकत्र म्हणून आपण नगराध्यक्ष हा दोन हजार अकराला तिथे जेव्हा आठ ते अकरा होईल आपला नगराध्यक्ष होता त्यानंतर अकरा पासून ह्या वर्षापर्यंत आपला नगराध्यक्ष असे हा चौदा वर्ष वनवास आपण सगळ्यांनी आजच्या दिवसापासून मिळवून आणायचा ह्या विषय विशेषतः खेडमध्ये युती होणार की नाही होणार होणार की नाही होणार अशा चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये होत आहेत आणि मी या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांचे देखील मनावरून आभार माने मी काल देखील बोललोय की महाराष्ट्रामध्ये युती होत असताना आपल्या खेडमध्ये देखील निर्विवाद युती व्हावी यासाठी रवींद्र चव्हाण साहेबांनी पुढाकार घेतला मी त्यांच्या निमित्तानं आभार मानतो देऊ युती होणं ही काळाची गरज होती आज महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आहे शिवसेना भाजप दे आपण एकत्र आहोत अशा वेळेला खेळ ह्या आपल्या आपल्या दापोली मतदारसंघामध्ये राज्यमंत्रीपद असताना इथे जर का आपण युती करू शकलो नसतो कदाचित चुकीचा संदेश गेला असतो आणि म्हणून आपण मी त्याच वेळेला पुढाकार म्हणून सांगितलं की आपल्याला काही करू शेवटी लोकसभेच्या निवडणुका ह्या माहिती मार्फत आपण जिंकल्या विधानसभेच्या uh, निवडणूक आपण माहिती मार्फत जिंकल्या आता कार्यकर्त्याच्या निवडणूक का आहेत आता कार्यकर्त्याला आपण एका वेगळामध्ये संघर्ष करायला लावू नये आपण दोन पावलं आपण मागे देखील येऊ परंतु शंभर टक्के युती साधी पाहिजे राहणार मला खरोखर आनंद सांगताना की आज युती मार्फत आपण हा उमेदवारी आणि माझा विश्वास आहे की ज्या वेळेला तीन तारखेला निकाल लागेल त्यावेळेला खेडचा नगराध्यक्ष हा युतीचा तोडून येईल हा माझा ठाम विश्वास आहे तर जनता ही विकासाला साधते मागच्या पंधरा वर्षामध्ये नगर परिषदेमध्ये काय घडलं मला त्यावरती बोलायचं नाहीये थोडी बंदर पण आली आहेत बोलल्यावरती आता बंदर राहतील की सुद्धा मला माहिती नाही परंतु बंदर सध्या तरी आता बोलताना आहेत परंतु पंधरा वर्ष पंधरा वर्ष आपल्या खेड नगर मध्ये ज्या काही गोष्टी घडल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी ज्या काय चुकीच्या गोष्टी घडल्यात त्या त्यावेळेला आपण उघड उघडकीस आणलेल्या आहेत त्यामध्ये मला जास्त बोलायचं नाही परंतु आपल्या खेळ नगर परिषदेचं संबंध भारतापर्यंत कॉलेज असेल किंवा खेळचा विकास करून भारतापर्यंत पोहचवलेला आहे या नावाला अजून चांगलं गाठण्यासाठी आपण ही निवडणूक ही प्रचार करत असताना आपण सरांनी ह्या विकासाच्या वाटोच आपण आपल्याला सामोरं जायचं दुसरं काय म्हणायचं नाही आरोप करणं हा माझा स्वभाव नाही टीका करणं हा माझा स्वभाव नाही कोणी अंगावरती आलं बाळासाहेबांनी सांगितलं अंगावर आलो की शिंदेवर घ्यायचं त्या आपण काय कमी पडणार नाही आणि म्हणून येणारी ह्या सगळ्या निवडणुका मला कल्पना आहे की अनेक इच्छुक आहेत सगळ्यांना आपण तिकीट देऊ शकत नाही परंतु संबंध रामदेशांनी निर्णय घेत असताना देखील आपल्या सर्वांचा विचार शंभर टक्के होईल आज ज्याला आम्हाला न्याय देताना जसं संजय भाऊने सांगितलं की ज्या ज्या उमेदवारांना आम्हाला न्याय देता आला नाही शंभर टक्के येणाऱ्या कलाजीमध्ये त्यांना योग्य त्या ठिकाणी त्यांची वडील त्यांना देखील न्याय द्यायचं काम हे युती मार्फत केलं जाईल हा विश्वास आपल्याला देतोय अधिक वेळ घेत नाही आपण केलेली विकास कामं हाच आपल्या प्रचार कुठल्याही गोष्टी करायची गरज नाही आपल्याला कुठल्याही अन्य प्रकारचा प्रचार करायची गरज नाही विशेषतः इथली उपस्थिती बघता साधारणतः शहरामध्ये आपण असं म्हणतो की शहरामध्ये लोक काही रस्त्यावरती उतरत नाही बाहेर पडत नाहीत परंतु आजची इथली उपस्थिती बघता मला येणाऱ्या निवडणुकीचा निकाला आजच लागून गेलेला आहे हा माझा विश्वास आहे आपण सर्वांनी इतका ला। मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्या आपला आपल्या सर्वांचा मनापासून आभार मानतोय आज सुरुवात आहे येणाऱ्या दोन तारखेला मतदान आहे शेवटच्या क्षणापर्यंत आपण कुठल्याही पद्धती गाफील न राहता आपण ही निवडणुकीमध्ये प्रसंग आपण सर्व सांगायचं आणि शेवटी आज हिती म्हणून आपली ही निवडणूक लढत असताना या सगळ्या उमेदवारांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि जो आकडा संजय भाऊने सांगितलं आपण जाहीरपणेच सांगितलेला आहे मी जिल्ह्याच्या बैठकीमध्ये राज्याच्या बैठकीमध्ये देखील सांगितलं आहे की यावेळेला मध्ये चमत्कार होईल रामदास भाई वीस वर्ष आंदोलन त्यावेळेला जसे शंभर टक्के नगरसेवक हे युतीचे असेल हे शिवसेनेचे असेल तसं या निकालमध्ये ज्यावेळेला हा निकाल लागेल त्यावेळेला वीस नगरसेवक आणि एकटी साहेब नगराध्यक्ष हे शिवसेनेचे असतील आणि भाजपचे आपले जे उमेदवार असतील संभाजी मिळून मला विश्वास आहे माझी पण घेत नाही आपण सर्वांनी आधी ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्या सर्व उमेदवारांना आशीर्वाद आपल्या सर्वांच मनापासून आभार मानतो इथं सांगतो जय हिंद जय हिंद जय महाराष्ट्र